भारतामधलं महाराष्ट्र हे एकमेव असं राज्य आहे की त्या राज्याच्या गृहमंत्र्यावर एक आंदोलक असा आरोप करतोय की गृहमंत्र्यांनाच महाराष्ट्राचं मणिपूर घडवायचं आहे. ही मोठी शोकांतिका आहे. व्यक्तिशः Devendra Fadanvis यांच्यावर राग असण्याचं काहीच कारण नाही, परंतु महाराष्ट्र सरकार, विद्यमान महायुतीचं सरकार मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन कसं हाताळावं याविषयी पूर्णतः अयशस्वी ठरलेलं आहे. आता मनोज जरांगे पाटील हे आज पुन्हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या पूर्वसंध्येला उपोषणाला बसतात त्याचं त्यांनी जाहीर केलं आणि ते जाहीर करतात ओबीसीचे तालेवार नेते छगन भुजबळ यांनी देखील जे काही आरोप केले की हे रोहित पवार आणि राजेश टोपे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सुरुवात करून दिलेली आहे असा आरोप केलेला आहे. नवनाथ वाघमारे यांनी घोषणा करून टाकलेली की जिथे मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसतील त्याच गावामध्ये आम्ही देखील उपोषणाला बसू. आणि जरांगे पाटील यांना पुन्हा सगळ्या राजकीय पक्षांकडून असं सांगितलं जात आहे की तुम्ही राजकारण करायचं नाही म्हणता, मग अशी अडवणूक का करताय? त्यावर जरांगे पाटील यांनी आज ठणकावून असं उत्तर दिलेलं आहे की तुम्ही आमच्या हक्काचं ओबीसीमधून द्यायचं ते आरक्षण देत नाही, फक्त झुलवा झुलवी चालू आहे आणि मग पुन्हा तुम्ही भाग पाडताय की ते निवडणुकीमध्ये उभे करायचे किंवा पाडापाडीचं करायचं, हे तुम्ही आम्हाला भाग पाडताय. आम्हाला राजकारणामध्ये काहीही इंटरेस्ट नाही आहे, हे वारंवार सांगतोय. आणि त्यामुळे तुम्ही आता हे आरक्षण आचारसंहिता लागण्याच्या आत द्या विधानसभेची, आणि मग नंतर जर आम्ही काही ठरवलं आणि मग आम्ही पाडापाडी केली किंवा उमेदवार उभे केले तर आमच्या नावाने बोंबलू नका, अशा शब्दामध्ये जरांगे पाटील यांनी समस्त राजकारण्यांना ठणकावून सांगितलेलं आहे. आपण गेले वर्षभर जी चर्चा करतोय त्या चर्चेला कुठे अंत दिसत नाहीये. त्याचं कारण अर्थातच हे आंदोलन राजकारण्यांनी आपल्या सोयीनुसार हाताळण्याचा जो काही डाव रचलेला आहे आणि त्या डावामध्ये गरजवंत मराठे, गरजवंत OBC, गरजवंत मुस्लिम, गरजवंत लिंगायत, सगळा समाज, गरजवंत धनगर, सगळा समाज भरडून निघतोय. आणि त्यासंबंधी आपण पुन्हा एकदा अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. पुन्हा पुन्हा करत राहावी लागणार आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण या चॅनलवर चर्चा करत असतो. आता सुरुवातीला जे मी म्हटलेलं आहे की बघा, छगन भुजबळ आता पुन्हा जसे लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा मैदानात उतरले होते जरांगे यांच्या विरुद्ध, त्यांचे मुद्दे अगदी दुर्लक्षित करावेत असे अजिबात नाही आहेत, परंतु ते ज्या पद्धतीने एक सरकारचे जबाबदार मंत्री असून देखील ज्या पद्धतीने बोलतात, काल त्यांनी सांगितलं की हे रोहित पवार आणि राजेश टोपे यांनी जरांगे पाटलांना ती दगडफेक किंवा ते पोलिसांवर हल्ला झाल्यानंतर पुन्हा एकदा त्या आंतरवाली सराटीच्या तिथं आणून बसवलं. मग आता आत्तापर्यंत काय वर्षभर काय केलं होतं? मग तुम्ही आत्तापर्यंत का बोलला नाही? त्यावर छगन भुजबळांचं उत्तर असं की याच्या आधी देखील मी 6 महिन्यांपूर्वी हे बोललेलो आहे. मग आता बघा राजकीय परिस्थिती कशी बदलतीये किंवा बदलवली जातीये. एकीकडं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जे मंत्री आहेत अब्दुल सत्तार, संदीपान भुमरे खासदार, शंभूराज देसाई हे येऊन जरांगे पाटलांशी कानगोष्टी गुजगोष्टी करतात, परंतु त्या गुजगोष्टी करू नका, जे काय सांगायचं ते स्पष्ट सांगा म्हणून जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर राग व्यक्त केलेला आहे. मुख्यमंत्र्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही 17 सप्टेंबर म्हणजे उद्या ही मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी आरक्षण देण्याचं जे ठरवलेलं आहे, हैदराबाद गॅझेटियरचा उल्लेख करून संदर्भ घेऊन जे काही ठरवलेलं आहे ते आता स्पष्टपणे सांगा. परंतु मुख्यमंत्री वेगवेगळे विधानं करतात आहे की पुन्हा तीच कॅसेट वाजवली जात आहे. म्हणजे जरांगे पाटील यांच्यावर आपला वरदहस्त आहे हे एकीकडं भारतीय जनता पार्टीतल्याच लोकांना दाखवायचं आहे म्हणून फक्त चर्चा सुरू आहे का? आणि देवेंद्र फडणवीस हे मात्र काही जरांगे पाटील यांच्याशी आरक्षणाबद्दल चर्चा करायला तयार नाही. जर सरकारला संवादच ठेवावा वाटतोय मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सर्व समर्थक मराठ्यांशी, तर ते देवेंद्र फडणवीस तिथे काय येत?
मुळात आंतरवाली सारटीमध्ये नको ती घटना झाली, लाठीमार झाला, हे सगळं झाल्यानंतर बिनशर्त माफी मागितली, त्याच्यानंतर अवाक्षरही Devendra Fadanvis बोलले नाही. परवा ते शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एकदा ते बोलले, त्याच्यातही अब्दुल सत्तार हे मध्यस्थी होते हे लक्षात घ्या. मग जरांगे पाटील यांचं मन वळवण्याचा काही प्रयत्न चालू आहे का आतून? जरी जरांगे पाटील असं म्हणत असले की ते मला जे कुणी काय बोलतं ते मी लगेच सांगतो, तर त्यांना हे सांगितलेलं आहे का की आता मराठवाडा मुक्ती दिनी ज्या वेळेला ध्वजवंदन होईल त्याच्यानंतर मुख्यमंत्री अशी घोषणा करतील, तर त्याचा तुम्ही स्वीकार करा आणि थोडंसं आंदोलनाला मवाळ करायचा प्रयत्न करा, आम्हाला राजकीयदृष्ट्या त्रास होईल असं काही कृपा करून करू नका, अशी काही विनंती त्यांनी केलेली आहे का? तर ती आता ती जर केलेली असेल तर ती त्या जी करणाऱ्याला आणि ऐकणाऱ्याला ह्या दोघांनाच माहिती आहे. जरांगे पाटील वारंवार तो मुद्दा मांडतात आहे की शंभूराज देसाई यांनी जे काही ते तेलंगणा, हैदराबाद इकडं ते जे काही शिष्टमंडळ पाठवलं, 3-4 महिन्यापासून त्यांची ती सगळं त्याच्यावरचा अभ्यास चालू आहे. मग तो अभ्यास जो चालू आहे आणि जो निर्णय जर होऊ घातलेला आहे किंवा तो जाहीर होण्यामध्ये आहे की मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण द्यायचं, मनोज जरांगे पाटील म्हणत आहेत त्या पद्धतीचं, मग ते घोडं अडलंय कुठं? तर घोडं कुठं अडलंय तर त्याचं सरळ सरळ उत्तर असं आहे की Devendra Fadanvis, भारतीय जनता पार्टी हे विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ते काही करायला तयार दिसत नाहीये. त्याचं कारण लोकसभा निवडणुकीमध्ये जो फटका बसलेला आहे त्या फटक्यामुळं काळजी अधिक प्रमाणात घेतली जाते, कारण की ओबीसी नेते नाराज झाले तर आपल्याला राजकीयदृष्ट्या विधानसभा निवडणुकीमध्ये परवडणार नाहीये. मग आता या मनोज जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे सगळे मंत्री यांच्यामध्ये जे काही संवादाची प्रक्रिया चालू आहे, संवाद चालू आहे, मग त्याला छेद द्यायचा तर काय केलं पाहिजे? मग ओबीसी नेते जे आहे त्यांना आक्रमक केलं पाहिजे. मग ते आक्रमक कसं करायचं? तर छगन भुजबळ हा त्यांच्याकडे एकदम हुकमी एक काय. आता हे मंत्री जरी असले आणि त्यांनी राजीनामा दिला होता मी या मैदानात उतरण्यासाठी वगैरे असं कितीही म्हटलं असलं तरी ते मंत्री आहेत हे विसरता येणार नाही. आणि मग त्यांना एक समाजाचे नेते म्हणून जरूर हक्क जरी असला बोलण्याचा, तरी ते ज्या पद्धतीने म्हणजे भडकावणारी भाषा करत आहे, आणि मग सरकारने SIT नेमली, तुम्ही विधिमंडळामध्ये त्याच्यावर भरपूर चर्चा केली. मग आज एकदम अचानक तुम्हाला हे कसं काय ते दगड धोंडे, 80 पोलीस जखमी झाले, अमुक झालं तमुक झालं, हे झालं होतं ते झालं होतं, हे पुन्हा पुन्हा उगाळायची काय गरज आहे? म्हणजे पुन्हा आता विधानसभा निवडणुकीमध्ये तेच करायचं आहे जे लोकसभा निवडणुकीमध्ये करून पाहिलं. परंतु आता जर मनोज जरांगे पाटील यांच्यावर जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही चांगली प्रक्रिया जर घडून आणत असतील आणि त्याचा पुन्हा पुन्हा आपल्याला जर तोटा होणार असेल तर करायचं काय? म्हणजे मी हे यासाठी दोन्ही गोष्टी मांडतोय, दोन्ही बाजूने सांगतोय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे मंत्री एकीकडे संवाद साधतात, दुसरीकडे ते हैदराबाद गॅझेटियरचा उल्लेख करतात, त्याच्यावर अभ्यास करतोय असं म्हणतात, दुसरीकडे मुख्यमंत्र्यांचं वेगळंच विधान येत आहे. आणि मग ह्या सगळ्या याच्यामध्ये मग मुख्यमंत्री असे स्पष्टपणे असे संकेत का देत नाहीत की मराठवाडा मुक्ती दिनी म्हणजे 17 सप्टेंबरला म्हणजे उद्या आम्ही काय करणार आहोत, काय घोषणा करणार आहोत, याचे संकेत मनोज जरांगे पाटील यांना स्पष्टपणे देत का नाही हा प्रश्न. आणि मग ते जर त्यांनी स्पष्ट संकेत दिले तर मग गेल्या 10-15 दिवसामध्ये जे काही सगळं घडलेलं आहे रस्त्यावर, मग मराठा आंदोलकांमध्ये फूट असेल, ते आमदार कोण राजा राऊत असतील किंवा त्या कन्या असतील मराठवाड्यातल्या क्रांती चौकातमध्ये उपोषण करणाऱ्या, हे सगळं जे आहे ते कोण घडवून आणतंय आणि कशासाठी घडवून आणतंय? मग याच्यावर मनोज जरांगे पाटील यांना विचारलं असता ते म्हणतात आता कोणी काय करावं, कसं करावं आणि कोण कोणाकडे गेलं, कोण कोणाला भेटलं आणि कुणी कोणाला, याच्यावर नियंत्रण ठेवायचं काय गरज आहे? ज्याला भेटायचं त्यांनी जरूर भेटावं. परंतु आता सरकारने जर आमच्यावर वेळ आणली तर नंतर बोंबलायचं नाही. काय बोंबलतंय सगळे नेते, काय म्हणतात याला राजकारण करायचं आहे, याचं अमुक करायचं आहे, याच्यामध्ये वेस्टेड इंटरेस्ट आहे, कुणाच्या सांगण्यावरून तर हे सगळं केलं जात आहे. मग जर तसं वाटतंय तर मग महायुतीच्या सरकारने गेल्या वर्षभरामध्ये स्वतःचं जे काही पावलं उचललेले आहेत त्याच्यावर निर्णय घ्यावा. नवी मुंबईला राजपत्रित मसुदा हातात ठेवला, त्याचं पालन करावं, हे सगळं करावं, सरसकट वगैरे, हे असं जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. मग सरकारला ते शक्य नाही, कायद्याच्या याच्यामध्ये ते शक्य नाही आहे. मग तसं स्पष्टपणे येऊन चर्चा करून मनोज जरांगे पाटील यांना सोबत घेऊन अशी संवादाची प्रक्रिया का सुरू केली जात नाही आहे?
मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वेगळं मत आहे, देवेंद्र फडणवीस यांचं वेगळं मत आहे. मग तुमच्यातच जर तारतम्य म्हणजे बोलण्यामध्ये एक वाक्यता नसेल, मग हा प्रश्न सोडवणार कशाला? मग हे जे आंदोलन चिघळत चिघळत चाललेलं आहे आणि विक्रमी आंदोलन ठरलेलं आहे, 365 दिवस सलग ते चाललेलं आहे आणि अजून ते थांबण्याची अजिबातच चिन्ह दिसत नाही. अशा वेळेला सरकारचा जो धर्म आहे, मग देवेंद्र फडणवीस जे असं म्हणतात की आमचा तो शाश्वत धर्म आहे, सरकारचा धर्म म्हणजे शाश्वत धर्म आहे, मग त्या धर्माला जागून का संवाद होत नाही आहे? प्रश्न हा आहे. कारण की फक्त जर मग सांगायचं की यांना शरद पवारांनी हवा दिली, उद्धव ठाकरेंनी दिली, नाना पटोलेंनी दिली, अमकेने दिली, तमकेने दिली, मग आता सत्तेमध्ये असतानाच प्रश्न सोडावा लागणार की नाही? पुन्हा विरोधकांकडून लिहून आणा वगैरे ते सगळं सगळं ते गोंधळ घातला जातोय. तो का गोंधळ घातला जातोय असं आहे. म्हणजे थोडक्यामध्ये काय आहे की सरकारला मनोज जरांगे पाटील यांनी केलेली मागणी आणि त्यांनी उभं केलेलं आंदोलन हे चांगल्या प्रकारे हाताळता आलेलं नाही आहे. जरी सरकार असं कितीही म्हणत असलं, 10% स्वतंत्र विधेयक मंजूर करून घेतलं, SEBCचं दिलं, आर्थिक आरक्षणही सुरू होतं. आता मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच ते आता रद्द झालेलं आहे, परंतु आम्हाला जे द्यायचं आहे ते दिलं, 1 लाख उद्योजक वगैरे वगैरे ते सगळं नेहमी सांगितलं जातं. ते काही केल्या जरांगे पाटील यांना मान्य होत नाही. आणि मग ते असताना तुम्हाला नेमकेपणाने एकत्र बसून याच्यावर कोणत्या पद्धतीने जाता येणार आहे? मग मराठवाड्यापुरतं जर आरक्षण ते द्यायचं आहे, मग ते कशा पद्धतीने दिलं जाऊ शकतं आहे त्याच्यावर ते सांगितलं पाहिजे. मध्येच सांगितलं जातं की ते 8 लाख हरकती आलेल्या आहेत, त्याचं काय करायचं, अमुक काय करायचं. देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हणायचं की आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याच्यावर काम करत आहेत आणि आता विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने वेगवेगळे वेगवेगळे फुटीर उभे केले जातात, ते सगळं केलं जात आहे. याच्यातून काय होत आहे, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन अजून चिघळलं जात आहे, अजून ते आक्रमक होत आहेत. ही आक्रमकता ही आपल्याला निवडणुकीच्या दृष्टीने पेलणार नाही, म्हणून सगळं जे नाटक सुरू आहे, कधी संवादाचं नाटक सुरू आहे, कधी झिडकारण्याचं नाटक सुरू आहे, कधी फूट करण्याचं नाटक सुरू आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं सर्वसामान्यांना वाटतंय. त्याच्यामुळं याच्या डोक्यावर खापर फोड, त्याच्या डोक्यावर खापर फोड, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील जर भुजबळांची जहाल भाषा, जहाल वक्तव्य लक्षात घेऊन त्यांच्या बोलावता धनी देवेंद्र फडणवीस आहे असं म्हणत असतील तर त्याच्यात चूक काय आहे? मग मणिपूर नेमकं कुणाला करायचं आहे?
कोण त्याच्यामध्ये हे करतंय हे कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे. आता बीडला झालेली जाळपोळ वगैरे ते सगळं सांगितलं जातं, हे केलं जातं, मग ते शांत करायला पाहिजे, त्याच्याविषयी बोललं पाहिजे, एक बैठक घेतली पाहिजे. सर्व पक्षीय बैठका घेत बसण्यापेक्षा जर विरोधक समजा त्या दृष्टीने या आंदोलनाचा फायदा गैरफायदा राजकीय फायदा घेत आहेत असं समजा, आणि ते घेतच आहेत, मग तुम्हाला अडवलेलं कुणी आहे की तुम्ही जे काय चर्चा करा, त्याच्यामध्ये शोध कार्य करा, SIT गुन्हे मागं घेऊ, अमुक धमुक हे जे काही एकीकडं बोलायचं, एकीकडं अमुक गोष्ट सांगायची की ते तुमचं कुणबीचं देऊन टाकू मराठवाड्यातलं, एकी एका दुसऱ्यांनी म्हणायचं ते जमणार नाही. आणि खरं सांगायचं म्हणजे जर मराठवाड्याला ते दिलं तर उर्वरित ठिकाणी आपला काय होऊ शकतं, ओबीसीच्या मतांचं काय होऊ शकतं, याची चिंता भारतीय जनता पार्टीला आहे. आणि म्हणून हे घोडं काय धड पुढेही जात नाही, मागेही जात नाही, ते जागेवरच बसलेलं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.